आजो कोण आलंय? अक्का आली. आजो, आणि इकडं कोण आलंय? तिची आय आली, माझी बहीण.
ती फक्त माझी आई.
<laughs>
तुझी बहीण.
तुझी आई माझी बहीण.
तिला इचरा तू, तिला म्हणा तू कोणाची आहे?
ती तू कोणाची ग?
दोघाची
बया, किती जीव आहे दोघा बी.
ती माझी आहे.
<laughs> पण विषय कसा आहे बघा की माझी माझी बहीण ह्यां- कसा?
विषय कसा आहे माहितीये का? विषय कसा आहे माहितीये का? मला सांगा, तुमच्या घरात सगळ्यांना सगळ्यात पहिल्यांदा बाळ, लहान बाळ कोण आलत?
मी.
मी होती की.
<laughs>
काय हो, काशी गवंदराची सचिन दोघं. म्हातारी आली, म्हातारी आली, म्हातारी आली, म्हातारी आली.
बहिणीच्या पोरगी. तुमच्या घरात सगळ्यात थोरलं कोण आहे?
मी.
मग गौरीला
आका.
आकारची सगळ्यात सगळ्यात थोरली पोरगी कोण आहे?
मनीषा.
काय माहिती बा मला.
हा, मग मी थोरली सगळ्यात.
त्यातलं पाचशे चांगलं होतं ना.
होय, घरात थोरलं कोण आहे गाई?
त्या पाकिटात.
हा, आणि तिची पोरगी कोण आहे?
आणि
कुठलं गळ्यातलं नाही.
हा,
माझ्यापासून सगळं सुरू झालेलं आहे, लक्षात ठेवा.
ती मेहंदीच्या बॉक्स
बघा.
हा, नाटकच करायची नाही तर.
आणि आता होय, आता म्हणते नाही ना, ही कोण आहे? ही मनीषा कार ही ही को- कोण मांडीव झोपलाय बाबा?
त्यांना माहिती की अरे ते मी फार कटाळली
मेलं गड्या रे.
पाचशे घेतलं.
अहो, काय व्हायचं माहितीये का? सातवीला शाळेत होतं मामा, मी चौथीला होती.
मामा माची
माझ्या वह्या चोरायचं,
हम्म, मला लय तारा दिला लागा तो.
वह्या चोरायचं. बरं, चोरा नका.
तो आता पहिल्यासारखं पैसे आता मागाय पाहिजे, आता लय दिन वाटते किती.
आ ऐका की,
पहिला मला चप्पल भेटत नव्हती, आ, दोन दोन ठिगळं चड्डीवर.
आणि दत्ता आणि माग तुम तुझं
हा, आणि दत्ता व्हायलाच, मनीषा व्हायलीच, काय त्या गुरुजीचा ताप व्हायलाच, काय खरं नाही
तांदळाच्या
मी
गाड्या माझं.
पिशव्या डोक्याव.
इथे शाळेला होती सातवी पर्यंत आणि मामा माझ्या वह्या चोरायचं
काय ग?
हा, मला उद्या का तेवढा होता.
आणि माझा
<laughs>
दत्ता
गृहपाठाच्या वह्या फाडायचं.
हम्म.
आणि मग मला गुरुजींनी बोलावलं का नाही, साबळे गुरुजींनी,
छकुली
आवाजच आहे ठेव पिशवीत
वही
वाहिली.
त्यो.
गृहपाठ, मी म्हणायची रामा मामाने माझ्या
होय
नारळ देवाच्या.
वह्या फाडल्या, जा बोलून आणा.
जेवायचं गेलती की मी.
होय, छकुली, दत्ता, पप्या, मनीषा, गोटम, संदीप,
बर.
आई, एक गुणीच मिळायची तांदूळाची.
सगळी एक पेटीच भरायची मोठी.
हा, सुकडी फुकून हा खायचो साखर साखर तांदूळ बी
नाही नाही, तांदूळ मिळायचं तीन तीन किलो.
तीन
तीन तीन किलो भेटायचं.
तीन महिन्याचं माझं नऊ किलो, ह्या आम आमच्या तिघाचं नऊ त्रिक अठरा
तीन किलोच्या पिशव्या, नऊ नऊ. आणि ही
अठरा
आणि ह्या
तीन होती,
नऊ
दोघाचं.
ही दोघं असायची.
नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस.
दहा झालं. दत्ताचं मिळायचं, दत्ता म्हणायचं माझे ते गोण्यात.
आमचा बापू गेला रिसली घालायला आणि तीन गटुडी होती काल का परवा दिवशी.
सत्तावीस.
आमच्या बापूचं नेमकं ज्वारीचंच गटुडं पडलं कुठं गावात.
एक गटोडच पडलं. आता कुठं गावलंय का कुणाला विचार, हिचं गटोडं पडलंय गावलं का
गावलं का नाही?
कुणाला गावलं असलं तर द्या.
कुणाला विचारा. अय, ते म्हणते ज्वारीचं गटोडच पडलं माझं.
आणि नेमकं ज्वारीचंच गटुडं पड, तांदळाचं नाही पडलं त्याचा टिका आलेला, गव्हाचं नाही पडलं त्याचा टिका आलेला, आणि नेमकं ज्वारीचं.
बघा आमचे दोस्तांनो, माझ्याकडे थोडं लक्ष द्या. आमच्या आईची दोन नंबरची पोरगी म्हणजे बर का, आणि आमच्या
आणि ह्या माझ्या आत्या धाकट्या सगळ्यात.
हाय का?
आईची एक नंबरची ही पोरगी आणि ही जी एक
चल म्हणून दाखवते.
ही पोरगी आणि ही माझी ओके ओके.
नंबरची हो का ही पोरगी आणि ही जा एक एक नंबरचा ह्यो मामा आणि ह्याची एक नंबरची बायको हो का ही आणि ह्याची एक नंबरची पोरगी कुठे गेली हो का ही हो का पळाली.
आणि ओके, आणि माझी सून तर पळूनच गेली, गेली पळून, पळाली.
<laughs> मग असू द्या सगळ्यांना रामकृष्ण हरीजी
मामाची पोरगी होय.
कुठे गेली वहिनी?
हरी. कार्यक्रम होता का ग?
अव ती हे करायला गेले.
कशाचा कार्यक्रम होता?
आज अं, देवीची स्थापना होती
नारळ दिलेला
तो झोपलाय मग त्याला
काळूबाई.
हा, देवीची स्थापना होती काळूबाईची.
झोपून.
गौरीला
आणि
जावाय उठला ए, जावाय उठला.
मला वाटाय कुठे
जावा इकडं झोपलाय,
हा?
झोपू दे त्याला.
वटी गौरीची
तेच की मग ते
जावाय झोपला इकडं.
आज किती वर्षात राहिली मी
देवाच्या घरात ठेवली तिनं.
राहून दे मला.
तुमच्या घरी?
मग ती ठेवायला लावते ना पिशवीत सकाळ गडबड गडबड मध्ये राहील तसं.
लय लय वर्षातनं, मला वाटतं सात सात वर्षातनं राहिली असतील,
सात आठ
काय करायचं
सात आठ
वर्षात राहिली.
बरं?
तुम्हाला झोपायचंय का?
वर्षातनं राहिली. ज्यावेळेस तुझं घर झालं का
खायला लावलाय.
हम्म.
तेव्हापासून तू राहिलीच नाही.
आमच्या नाही खायचं
ग ज्यावेळेस तुझं घर नव्हतं झालं तेव्हा तू राहिली होती, त्याच्यावर आत्ता राहिली, म्हणजे आठ नऊ वर्ष झाली असतात माझ्या
मला यायलाच मिळत नाही.
हो,
हिशोबाने,
माझं लग्न झाल्यापासून
मला आणि तुला सांग.
आहे का नाही?
पंचवीस वर्षात मामाच्या घरी मी तीनदा राहिली.
होय, आठ नऊ वर्ष
हा
साक्षी, माझा मोबाईल आणला का?
बडे
हा.
कशाला?
मनीषा राहिलेली
तिकडल्या घरी बॅग येत या.
हा, ह्या ह्या गेल्या तेव्हा त्या त्या कुठं आल्या
आठ न
छकुलीच्या लग्नाला राहिली होती.
त्या?
किती वर्ष?
त्याच्यावर आल्याच नाहीत परत. मी सात आठ वर्ष झालं असताना.
छकुलीच्या छकुलीच्या लग्नाला राहिली
किती?
सात आठ वर्ष, आठ
होती मनीषा.
हा,
आठ नऊ वर्ष झालं असताना.
छकुलीच्या लग्नाला.
अगा ही पोरगी, अगा ही तोंड जाकी किती,
हम्म, धावूच नका, त्रास.
धावूच नका.
अगा ही एक, अगा ही एक, हा लय हुशार.
आणि ही तर काय बॅटरी लावूनच चलती.
आणि ही तर लय मोठी झाली आता.
आता
नाही नाही
हा
अहो ती आपली नगरी भाषा आहे ना राशींची.
हा, किती भारी
लय हा.
अं, ती माणसांना वाटतं सारे इवळून बोलते ती.
वाटते बरं.
पेरू दिलाय वय.
मी बी इथं शाळेला होती, ती मी तसली इवळून बोलायची.
हा, तिने खायची.
चला की बाया पट्टा पट्टा.
आता मग पट्टा पट्टा, अगं ते पट्टा पट्टा नाही आता मनीषा, तू नगरमधनं आता पुण्याला, पुण्याच्या हद्दीत गेली,
हा.
दोन्ही
त्याच्यामुळं तुझी आता भाषा चेंज झाली.
चला बाय पटापट झाडा चांगला
तसं आमची आता थोडी भाषा अजून हाय अशीच राहिली.
मी अं, चौ मी आठवीला राशीनला राशीनवरनं काझडला गेले.
झाडा अंग होय.
हा, आठवीलाच.
मला रोज खराडे सर उठवायचं आणि नाव सांगा.
हा
कुठं जायचंय
मी कशी करायची? मनीषा भागवत शिंदे, राहणार शिंदेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
सोडवायला?
कधी कधी कशी करायची माहिती का?
नाही, फोन आणायचा नाही.
मनीषा भागवत शिंदे, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, राहणार आखोनी करपडे फाटा आखोनी, सायकर वस्ती, गवळ वस्ती.
हा, भूटान.
ते पहिलं इथं राहील.
गवळ saykar.
Kharade sir आलं, उठा, तुमचं नाव सांगा.
हा.
मला सांगायला लावायचं रोज उठून.
ध्यानातच राहत नाही.
नाही, इवळून बोलायची ना.
आता काय झालंय, दुपारी जेवलो ना ती दोन वाजता, आता बुका लागल्यात आणि जेवाय जायचं.
नाही ना, एक दिवशी आला म्हणला हो दाजी इतकं पुसत पुसत
तुम्हाला म्हणलं या कार्यक्रमाला, पण कोण नाही आलं. असू द्या, सगळ्यांना रामकृष्ण हरी होया का.
इतकं पुसत पुसत आलो.
जय हरी. माझा दादा नाही आला नका काय आहे ना.
आय, चहा बनवायचा का तुम्हाला?
पाय कशी तुडावती बघ की धमकी.
हॉटेल खरं तेच.